तालुक्याचे भूमिपुत्र, आमच्या जिल्ह्याचे ज्यांच्यावर अतिशय आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना स्वाभिमान असणारे आमचे स्वातंत्र्य सेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी साहेब यांच्या स्मृतिप्रती या ठिकाणी सातवे राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन, ग्रामीण साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केले. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक या राज्याचे कॅबिनेट सहकार मंत्री आणि ज्यांना सहकाराबद्दल अतिशय मोठा दांडगा अभ्यास आहे, ज्यांनी आपला कारखाना अतिशय जोमाने चालून जो कारखाना बंद होता तो कारखाना हाताशी घेतला आणि तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्याच नाही तर पाटील साहेब आमच्या भागातला सुद्धा खूप ऊस आपल्या कारखान्याला त्या ठिकाणी नेता आला. काही शेतकऱ्यांना, आमच्याही भागातल्या शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून दिलासा भेटला. असे सहकार महर्षी असणारे आणि सहकाराबद्दल सगळं जाण असणारे सन्माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर मधुताई सावंत, ज्यांनी त्यांच्या साहित्यामधून, त्यांच्या लेखणीमधून त्यांनी या राज्याला बरंच काही विद्वत्तेचं काम देण्याचं त्यांनी काम केले. विद्यार्थ्यापुढे त्यांनी अतिशय चांगलं शिक्षण देण्याचं काम केले. प्रवीण पाटलांनी सांगितलं की मी त्यांचा विद्यार्थी आहे. त्या या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेत, तेही आमच्या तालुक्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. या मंचावर उपस्थित असणारे, आत्ता ज्यांचं भाषण झालं ते माझे सहकारी मित्र, आमचे मोठे बंधू आदरणीय प्रवीण पाटील चिखलीकर, छोटे बंधू, आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय वसंत पाटील सुगावे, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे, ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी लागतं. मी सभापती असताना, शिक्षण सभापती असताना माझ्या थिंक टँकमध्ये आम्ही ज्यांचा विचार घेत होतो आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काय चांगलं करता येईल यासाठी आमचे जगदीश कदम सर असतील, आमचे सुरेश सावंत सर असतील, या आमचे शिंदे सर असतील, हे अतिशय साहित्यिक तर आहेतच, पण या या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काय शिक्षण क्षेत्रामध्ये बदल करता येईल ह्या दृष्टिकोनातून त्यांचं मला मी सभापती असताना बऱ्याचदा मार्गदर्शन लाभलं. आमचे सर्व सन्माननीय आमचे गुरुवर्य, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे गोरट्यावरून आलेले आमचे बापूसाहेब गोरटेकरांचे बंधू, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे विक्रमजी देशमुख, या ठिकाणी बाळासाहेबजी रावणगावकर, या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय साहित्यिक, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे मार्गदर्शक दादा, ते खरं तर माझ्या मोठ्या बंधूचे म्हणजे कैलासवासी डी बी पाटलांचे अतिशय जवळचे मित्र म्हणून ते त्या ठिकाणी वावरलेत. ते आदरणीय या संस्थेचे सर्वस्व, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दिलीपरावजी पाटील, दिलीपरावजी देशमुख धर्माधिकारी, आमचे शिवाजीरावजी देशमुख धर्माधिकारी, या ठिकाणी त्यांचे सर्व आमचे सदाशिवरावजी धर्माधिकारी असतील, त्यांचे चिरंजीव या शाळेचे प्राचार्य आदरणीय सुदर्शन धर्माधिकारी असतील, त्यांचे उपप्राचार्य बडोरे सर असतील, त्यांचे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांचे सर्व शिक्षक वर्ग, आमच्या ताई कदमताई संचालन करणाऱ्या या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पत्रकार असतील, या ठिकाणी आमचे जगताप साहेब असतील, आमचे रामकृष्ण पाटील सर असतील, आमचे बंधू पवार प्रकाश पाटील असतील, उपस्थित असणारे सर्व आमचे सहकारी आणि विद्यार्थी मित्रमित्रांनो, या साहित्य संमेलनाचं उद्घाटन साहेबाच्या हस्ते झालं ते जाहीर करतीलच, पण अतिशय ग्रामीण भागामध्ये याची खूप आवश्यकता आहे. ग्रामीण भागामध्ये प्रवीण पाटलांनी म्हणल्याप्रमाणे आपण कीर्तन ठेवतो, प्रवचन ठेवतो आणि दिलीपदादा सांगले की आता मोठ्या लोकांना प्रवचन कीर्तन करून थोडा त्यात उपयोग किती होईल माहीत नाही, पण आता येणाऱ्या पिढीला हे ग्रामीण साहित्य साहित्य संमेलन काय आहे, कवी संमेलन काय आहे त्यांना कळालं पाहिजे. कारण साहेब आता इथं बसलेल्या काही विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा चांगले लेखक होऊ शकतात, चांगले वाचक होऊ शकतात, कवी होऊ शकतात आणि म्हणून त्यांना ह्या माध्यमातून पुढे नेणं आज काळाची गरज आहे. आता विद्यार्थ्यांनी इथे काही त्यांचा गाण्याच्या माध्यमातून, त्यांच्या एका मुलीच्या माध्यमातून त्यांनी एक या ठिकाणी प्रयोग सादर केला. खरं तर आता किती जणांच्या घरी जाताय असं जर आपण त्या ठिकाणी ताई विचारलं तर एकाच्या घरी जाता आज त्या ठिकाणी नसल, पण आज जाता या ठिकाणी आलं. आज सकाळचा त्या ठिकाणी आपण त्यांचा कार्यक्रम बघितला, विद्यार्थ्यांच्या हातात सूप बघितले, म्हणजे या इतिहासामध्ये कुठेतरी विलीन होणाऱ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी समजतो, पण आज आपल्या सगळ्या येणाऱ्या पिढीसमोर ह्या गोष्टी या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पुढे ठेवण्याचं काम आणि येणाऱ्या पिढीला ह्या सगळ्या गोष्टी जाण करून देण्याचं काम त्या ठिकाणी सातत्याने करत असतो आणि त्याचाच भाग म्हणून हे साहित्य संमेलन त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मला साहेबाला पुढे जायचं म्हणजे जास्तीचा वेळ घेणार नाही, पण दिलीपराव धर्माधिकारी साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो की दादा आपण अतिशय ग्रामीण भागात म्हणजे एक तालुका तालुक्यास्तरीय त्या तालुक्यावर सुद्धा कार्यक्रम नाही, पण बरबडा आणि ही शाळा ही शाळा अतिशय या पंचक्रोशीतील सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक कामधेनू म्हणून त्या ठिकाणी या शाळेकडे आमच्या इथले पालक त्या ठिकाणी बघतात. या विद्या या शाळेचं या शाळेमध्ये ज्यांना नायगाव भेटत नाही, ज्यांना नांदेड त्या ठिकाणी पोहोचता येत नाही, त्या सगळ्या ग्रामीण भागातल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी हे कामधेनू म्हणून त्या ठिकाणी शाळा उभारलेली आहे. आणि त्या माध्यमातून अतिशय चांगल्या सुविधा, चांगल्या चांगल्या शाळेमध्ये असल्या सभागृह नसतात, साहेब, पण आज दिलीप दादांनी आणि त्यांच्या संस्थेने त्या ठिकाणी सगळं उपलब्ध करून दिलं आणि या माध्यमातून हे साहित्य संमेलन या ठिकाणी ठेवण्यात त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्याला काहीतरी नवीन भेटल ह्याचाही त्यांच्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याबद्दल मी दिलीपराव दादांचं आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागतही करतो. आणि आज प्रवीण पाटलांनी म्हणल्याप्रमाणे की आपणही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी आम्हाला लागलात. खरं तर मी साहेब राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा दहा वर्ष जिल्हाध्यक्ष होतो. ज्या वर्षी एकोणीसशे नव्याण्णव राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली त्याच मीच मी जिल्हाध्यक्ष म्हणून झालो आणि दोन हजार नऊ पर्यंत मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या या जिल्ह्यामध्ये काम केलंय. म्हणून आपण अतिशय सक्षम नेते आहात. आपल्याला काम करणारे कार्यकर्ते, काम करणारे कोण माणसं आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला जाणीव आहे. आणि म्हणून एक चांगला सक्षम नेता प्रवीण पाटील म्हणल्यासारखा आम्हाला त्या ठिकाणी भेटला आणि आम्हाला हक्काचं घर त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून येणाऱ्या काळात त्या ठिकाणी निश्चित कार्यकर्ता त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि अशाही कार्यक्रमाला जोपर्यंत राजकीय हसवत त्या ठिकाणी राहत नाही, राजकीय त्या ठिकाणी वजन होत नाही, त्या कार्यक्रमाला वेटेज येत नाही. म्हणून आपणही एक राजकीय आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून आपण या कार्यक्रमाला लाभलात म्हणून या तालुक्याचा एक पुत्र म्हणून आपलंही त्या ठिकाणी तालुक्याचं स्वागत करतो. बरंच काही बोलायचं होतं. माझाही प्रवेश साहेब येत्या तेवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुंबईला त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. अजितदादांना काल परत त्या ठिकाणी आमचं चर्चा झाली आणि परत स्वघरी येऊन पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची आमची त्या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी प्रवेश करणार आहोत. आणि म्हणून आपण आपलाही आशीर्वाद येणाऱ्या काळामध्ये आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना असावा अशी या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि आपण वेळातला वेळ काढून या साहित्य संमेलनाला ग्रामीण भागात आलात त्याबद्दल परत एकदा आपलं आणि मधुताई सावंत यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.